नमस्कार मंडळी, मी आज आलेलो आहे वडगाव कांदळी या गावामध्ये. वडगाव कांदळी हे बोरी आणि खोडद या जिल्हा परिषद गटामध्ये येते. या गटात कुणाची हवा आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तिरंगी लढत या गटामध्ये होताना दिसते. ते एक बाबा दिसले. बाबा, काय तुमच्या गटामध्ये कोण कोण उमेदवार उभे आहेत नेमकं?
आता शिवसेनेचे म- माऊली खंडाळे यांची मिसेस आहे, नंतर पांडुरंग पवारांची सुनबाई आणि घड्याळाचे ते राष्ट्रवादीचे अ, अ, कल्पना काळे, हे तीन अ, उभे आहेत जिल्हा परिषदला.
हम्म. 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 बरं, त्या त्या तिघांमध्ये कशी लढत होईल काय?
आता मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, शरददादाचा माणूस सर्वांना माहितीच आहे.
हा. बर.
आणि पण आता सगळा आम्हाला प्रश्न पडला आहे काय करावं. पांडुरंग पवार साहेबांनी भरपूर कामं केली आमच्याकडे, विकासाची कामं, गंगाच्या गंगा वाहिलेली आहे, त्यामुळे सगळ्यांना संभ्रम निर्माण झाला, काय करावं काय नाही.
हम्म.
परंतु मी शिवसेनेचा कार्यकर्ता आहे.
आता शिवसेनेचा कार्यकर्ता जिल्हा परिषदेला कुणाला पुण्याला पाठवणार आहे?
आता समाज आमच्याकडे वडगावमध्ये बरेच जण म्हणतात रिक्षा चालवायची. आता आम्ही काही शिवसैनिक आहे, धनुष्यबाणाकडं धनुष्यबाणाचं काम करत आहे, परंतु बऱ्याच जणांचा कल जो दिसतोय तर बरेच जण रिक्षा चालवायचे म्हणतात, त्यांनी पक्षाने त्यांच्यावर अन्याय केला आहे. भरपूर विकास कामं केलेली असताना पक्षाने त्यांना संधी दिली नाही, हे पक्षाचं कमीपणा वाटतोय मला.
हम्म. हम्म.
त्यातल्या त्यात आता काय होईल परमेश्वर जाणं.
काय गावात प- पांडुरंग पवारांनी काय काय कामं केले तुमच्या गावात?
पांडुरंग पवारांचं व्हिजन चांगलं आहे. आता आता आत्तापर्यंत भरपूर कामं केलीत. आता शाळेकडे पाठीमागं बघा, तिथे श- मोठं काम करायचं नियोजन आहे. लाईटचं बोरवाडीला एक सबस्टेशन काय म्हणतात ते, आणि नदीवरचा पूल, हे सगळे कामं करायचं नियोजन. मुस्लिम समाज आहे ना तिकडं, तिथे शादीखाना, अशी भरपूर कामं त्यांच्या डोक्यात आहेत पांडुरंग पवार साहेबांच्या.
नाही, ज- पूर्ण कोणते कोणते त्यांच्या माध्यमातून कामं झाली गावात?
आता हे आमच्याकडे रस्ते काय हे इथले ज- ज- झाले नाही सगळी कामं, ते पांडुरंग पवार साहेबांनी भरपूर कामं केलेली आहेत.
पण अं, तिन्हीपैकी जोर कुणाचा वाढेल तुमच्या गावामध्ये?
आमच्याकडे जोर म्हणजे थोडं रिक्षाचं जास्त राहणार. विकास कामं आत्तावर ते पांडुरंग पवार साहेब आमच्याकडे नसताना आमची विकास कामं भरपूर केली आहेत, त्यामुळे जोर त्यांचा जास्त राहू शकतोच.
ते, अं, पाहतोय आपण शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, पण रिक्षा या ठिकाणी चालेल असं त्यांचं म्हणणं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. गावात त्यांच्या माध्यमातून, पांडुरंग पवारांच्या माध्यमातून बरेचसे कामं या ठिकाणी झाले आहेत, त्यामुळे रिक्षाचा जोर या ठिकाणी गावात वाढेल असं त्यांना सांगायचंय. रामदास सांगळे, Shivneri Express, Vadgaon Kandali.